हातावर प्रेशर न देता रिलॅक्स्ड ग्रिप ठेवणं हे सुंदर आणि दीर्घकाळ टिकणारं हस्ताक्षर विकसित करण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. रिलॅक्स्ड ग्रिप म्हणजे काय? पेन किंवा पेन्सिल घट्ट न धरता सहज आणि मऊपणे धरलेली स्थिती. बोटांना ताण न देता नैसर्गिक वळणात ठेवलेली पकड. मनगट आणि बोटांवर अनावश्यक ताण न पडू देता लिहिणं. टाईट ग्रिपचे तोटे: हात लवकर थकतो. अक्षरं आखूड, ताणलेली दिसतात. स्पीड आणि कंट्रोल दोन्ही कमी होतात. दीर्घकाळ लिहिताना मनगटात किंवा बोटांमध्ये दुखू लागतं. रिलॅक्स्ड ग्रिप ठेवण्यासाठी तीन सोप्या टिप्स.